सिंगल कपड्याला फक्त आपल्याला डबल फोल्ड करून हे तयार करायचं आहे. इथे मी कुठे अस्तर किंवा शॉपिंग बॅग किंवा नॉन वेन किंवा गोणी वगैरे वापरणार नाही आहे, तर फक्त फोल्ड करून आपल्याला हे तयार करायचं आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते चौदा बाय साडेचार इंच आहे. मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर ही जी बाजू आहे कपड्याची ती उलटी बाजू आहे. उलट्या बाजूवरती आपल्याला मेजरमेंट टाकायचं आहे आधी. तर अडीच इंचावरती खालून असं मार्क करायचं आहे आणि हे मार्किंग लाईन जी आहे ती सरळ एक पट्टीच्या साहाय्याने आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर सरळ लाईन मी इथे ओढून घेणार आहे. फक्त आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. इथे मी कुठेही अस्तर वगैरे वापरणार नाही आहे आणि मी आज तुम्हाला शिवूनसुद्धा दाखवणार आहे. तर जिथून आपण अडीच इंचावर मार्क केलं होतं तिथून परत आपल्याला अडीच इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे सुद्धा एक लाईन जी आहे ती अशी सरळ ओढून घ्यायची आहे. खूप सुंदर जे आहे ते आपण आता आज आपण Card wallet बनवणार आहोत. छोटंसं आहे, मिनी आहे, पाचच मिनिटात ते तयार होणार आहे. त्यानंतर उलट्या बाजूवरतीच आपल्याला एक फोल्ड करायचा आहे, जिथे आपण दुसरी मार्किंग लाईन केली होती अडीच इंचावरती तिथे ना, आणि अशा नखाच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला सरळ बाजूवरती यायचं आहे आणि परत आपल्याला असं फोल्ड करायचं आहे लाईनीपर्यंत. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. सरळ बाजूवरती मी आता फोल्ड केलेला आहे. त्यानंतर ही सरळ बाजू परत वरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला आपल्याला आता दोन्ही बाजूने अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूने मी आता टीप मारून घेणार आहे आणि आज मी तुम्हाला शिवूनसुद्धा दाखवत आहे. तर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी इथे शिवून घेणार आहे आणि तुम्हाला हे, हे जे वॉलेट आवडलं तर एक लाईक नक्की करा. आणि इथे जे आहे ते दोन्ही बाजूने मी टीप मारून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर मी ही जी बाजू आहे ती आपली ओपन बाजू आहे आणि वरची बाजू जी आहे ती बंद बाजू आहे. तर आपल्याला आता असं फोल्ड करायचं आहे, साईडने फोल्ड करायचं आहे आणि वरती जी आहे ती बंद बाजू आहे आणि खाली ओपन बाजू आहे. ज्या साईडने बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे गोल, किंवा तुम्ही असं सुद्धा सरळ ठेवू शकतात, पण आकार दिला तर हे छान दिसेल. तर अशा पद्धतीने मी आकाराने कट करून घेणार आहे आणि जो आकार आपण कट केलेला आहे तिथे आपल्याला अशी गोलाकारमध्ये टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता मी वरूनच ज्या बंद ज्या बंद बाजू आहे तिथूनच आकार दिला आहे आणि खाली ओपन भाग आहे. तर आपल्याला फक्त बंद बाजूवरतीच आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला आकार नसेल द्यायचा तर तुम्ही असं चौकोनी पण ठेवू शकतात. आणि असं जे जिथे गोलाकार आहे तिथे असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण आतून कपडा बाहेर काढू तेव्हा आकार जो आहे तो व्यवस्थित असं आकार बाहेर येईल. आणि खाली जे दोन कोपरे आहेत तिथे ते कोपरेसुद्धा कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक एक सिंगल कपडा येईल आपल्याला खाली, त्या तिथून आपल्याला असून आता आतून जो कपडा आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही आतून कपडा बाहेर काढा आणि त्यानंतर परत आपल्याला एक फोल्ड करायचा आहे आणि आतून कपडा जो आहे तो अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे.
आणि इथे आपल्याला सगळीकडे आकार जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे ही वॉलेट बनवण्याची. यापेक्षा तुम्ही मोठंसुद्धा वॉलेट बनवू शकता. तर अशाच पद्धतीने पैसे ठेवण्यासाठी तुम्ही हे मोठं वॉलेट जे आहे ते अशा पद्धतीने बनवू शकतात. आणि त्याचासुद्धा एक व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे मोठ्या वॉलेटचा, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. आणि आपण इथे फक्त फोल्ड केलेला आहे, अस्तर वगैरे काही वापरलेलं नाही, गोणी अस्तर किंवा शॉपिंग बॅग काहीच वापरलेली नाही, तरी हे खूप सुंदर तयार होतं. त्यानंतर हे जे मी टॉप स्टिच सगळ्या बाजूने करून घेतलेलं आहे, त्यानंतर आपल्याला इथे टीच बटन लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि सेंटर मार्क करून घ्यायचं आहे आणि वरून जे आहे ते अर्धा इंचावरती आपल्याला अर्धा इंच खाली मी इथे टीच बटन लावून घेणार आहे. तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने जे आहे ते हे टीच बटन लावू शकतात, पण माझ्याकडे टूल आहे तर मी तेच वापरते. तर अशा पद्धतीने जे आहे ते टीच बटन इथे मी एक लावून घेतलेलं आहे खाली आणि इथे त्यानंतर असं सेंटर मार्क करायचा आहे खालच्या बाजूला लावण्यासाठी. तर इथे सेंटर मार्क करून घेतलेला आहे मी आणि इथे सुद्धा मी हे टीच बटन जे आहे ते लावून घेणार आहे. खूप सोपं आहे वॉलेट बनवण्यासाठी, नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने जे आहे ते दुसरंसुद्धा मी टीच बटन लावून घेणार आहे. तर याची जी लांबी आणि रुंदी आहे तीसुद्धा मी तुम्हाला तयार किती झाली आहे तेही सांगणार आहे. तर इथे जे आहे ते टीच बटन माझे लावून झालेले आहे. याची जी रुंदी आहे ती पावणे चार इंच तयार झालेली आहे आणि उंची जी आहे ती अडीच इंच याची तयार झालेली आहे. आणि यामध्ये तुम्ही पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा A T M card, debit card, credit card सगळे कार्ड तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. तेवढ्याच साईजचं मी हे बनवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने कार्ड यामध्ये ठेवून तुम्ही हे कॅरी करू शकतात. आणि purse मध्ये हे छोटंसं आपण carholder ठेवून हे कॅरी करू शकतो. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.